जलक्रांतीचे जनक शंकररावजी चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना शंकरराव चव्हाण जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाची माहिती देताना पदाधिकारी.
आज मराठवाड्याचे भगीरथ श्रद्धेय कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त सर्व अर्धापूर तालुक्यातील जनतेस खूप खूप शुभेच्छा. आपणा सर्वात माहित आहे, मराठवाड्याचे भाग्य भाग्यविधाते श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये साजरी करण्यात येत आहे. आज या जयंतीनिमित्त अर्धापूर तालुक्यामध्ये दिनांक सोळा रोजी जयंतीच्या निमित्तानं आम्ही महिला आरोग्य तपासणी शिबिर तसेच डोळ्याचे महिलांचे सर्व पुरुषांचे डोळ्यांची तपासणी शिबिर, चष्मे वाटप व तसेच हरिभक्त परायण रुपालीताई सोने यांच्या कीर्तनाचा भव्य कार्यक्रम दिनांक सोळा रोजी नरहरी मंगल कार्यालय अर्धापूर येथे आम्ही ठेवलेला आहे. सर्व जनतेस या ठिकाणी मी नम्र निवेदन करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा आणि सर्वांनी नेत्रडोळ नेत्र तपासणी व तसेच चष्मे चष्मे वाटप सर्व महिला, वृद्ध, पुरुष सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय.
सोबत त्यांच्या जयंतीनिमित्त काय काय कार्यक्रमाचे आयोजन केले?
कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम विनम्र अभिवादन व अर्धापूर तालुक्यामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. दिनांक सोळा जुलै रोजी अर्धापूर येथे नरहरी मंगल कार्यालय नेत्र तपासणी, चष्मे वाटप व आरोग्य शिबिर व सोबतच हरिभक्त पारायण रुपालीताई सवने यांचं कीर्तन ठेवलेलं आहे. तरी अर्धापूर तालुक्यातील सर्व महिला भगिनी व पुरुष यांनी लाभ घ्यावा ही विनंती.
आपल्या सोबत आहेत माजी मुख्यमंत्री राजेश्वरजी शेटे. डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त काय काय कार्यक्रम व कशा कशा पद्धतीने कार्यक्रमाचे आयोजन केले?
प्रथम श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जय जयंतीनिमित्त अर्धापूर शहर व अर्धापूर तालुक्यातील सर्व महिला भगिनी तसेच सर्व जनतेस खूप खूप शुभेच्छा. आणि या निमित्त मी आपल्या तालुक्यातील व शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की दिनांक सोळा जुलै म्हणजे मंगळवारी ठीक दहा वाजता स्वयंवर मंगल कार्यालय न- नरहरी मंगल कार्यालय तामसा रोड अर्धापूर येथे आदरणीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या अं, जयंतीनिमित्त भव्य असं डोळे नेत्र तपासणी, अं, मोफत चष्मे वाटप, त्याचबरोबर सगळं महिलांची पूर्ण आरोग्य तपासणी अं, अशा प्रकारचे अं, हे शिबिर ठेवलेलं आहे. त्याचबरोबर अं, प्रसिद्ध कीर्तनकार हबप रुपालीताई सवने यांच्या कीर्तनाचाही कार्यक्रम केलेला आहे. तर सर्व बंधू भगिनींनी अं, या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्रतेची विनंती करतो. जय.
आपल्या सोबत आहे अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष छत्रपती दानोडे. आपण काय काय कार्यक्रमाचे आयोजन केले श्रद्धेय शंकरराव चव्हाण यांची जयंती?
अं, मराठवाड्याचे भगीरथ, जलक्रांतीचे जनक, प्रशासनातील हेडमास्तर म्हणून ज्यांची ओळख आहे, असे ज्यांनी नांदेड नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदापासून ते केंद्रीय <clears throat> मंत्रिपदापर्यंत ज्यांनी झेप घेतली, असे शेतकरी कुटुंबात जन्मलेले डॉक्टर श्रद्धेय शंकररावजी चव्हाण साहेब आज खरं म्हणजे या आपल्या भागाचे दैवत की ज्यांच्या जलक्रांतीमुळे आज आपण या अर्धापूर असेल, मुदखेड असेल, भोकर असेल, या भागामध्ये आपण हरित क्रांती बघतो की आज परिस्थिती जी सुधारलेली आहे ती डॉक्टर श्रद्धेय शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या दूरदृष्टीच्या निर्णयामुळे, त्यांचं जे अफाट ज्ञान होतं त्या ज्ञानाच्या जोरावर त्यांनी एक सामान्य शेतकरी कुटुंबापासून ते केंद्रीय उपमंत्र्यापर्यंत, जे की केंद्रीय गृहमंत्री, देशाचं असं दोन नंबरचं सर्वोच्च पद ज्यांनी भोगलं, ज्यांनी महाराष्ट्राचे दोन वेळेचे मुख्यमंत्री पद भोगलं, ज्यांनी एक हजार छोटे मोठे असे धरणाची निर्मिती केली, असे जलक्रांतीचे जनक शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंती निमित्त आज अर्धापूरमध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये अभिवादनाचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आणि सोळा तारखेला खूप मोठा असा त्यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम अर्धापूर शहरामध्ये होणार आहे. यामध्ये महिलांसाठी पूर्ण आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, डोळे तपासणी शिबिर आहे, चष्मे वाटप आहे आणि कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम आहे. तर हे सर्व कार्यक्रम सोळा तारखेला नरहरी मंगल कार्यालयामध्ये सकाळी अकरा वाजतापासून सुरुवात होणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आमचे दैवत अशोकरावजी चव्हाण साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तरी मी सर्व जनतेला कळकळीची विनंती करेल की या शिबिराचा तर सर्वांनी लाभ घ्यावा, पण आज अभिवादनासाठी आपण प्रत्येक कार्यालयामध्ये जावं, अभिवादन करावं, कारण शंकरराव चव्हाण साहेबांमुळेच आज आपण या चांगल्या गोष्टीकडे, कारण जो विकास आहे तो शंकररावजी चव्हाण साहेबांच्या दूरदृष्टीमुळेच आपल्या भागाचा झालेला आहे. त्यामुळं सगळ्यांनी अभिवादन करावं आणि येणाऱ्या शिबिरासाठी गावातील प्रत्येकांनी त्याचा लाभ घ्यावा, एवढंच या प्रसंगी अर्धापूर शहरातील सर्व नागरिकांना नम्र निवेदन करतो, नम्र विनंती करतो की आपण याचा सहभाग होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि या कार्यक्रम.